हे जे काय तण असेच सोडून दिलेत, कुठे पण काय पण वाढलंय असं, कुठल्याही झाडावर काहीच हे असं सोडून दिलंय बेवारस सारखं.
आता तुम्ही मागच्या महिन्यात म्हणजे 2च आठवड्यापूर्वी आला असत ना, तर छातीपर्यंत होतं, लिटरली छातीपर्यंत होतं. म्हणजे आम्ही इथे कापून हे दिसतंय काय बाहेर, ह्याला असं उभं करा आणि हे छातीपर्यंत येतं. मुलांना कमीत कमी अटेन्शन देऊन सोडलं म्हणजे फक्त त्यांना जी बेअर मिनिमम गरज आहे ना तेवढीच पूर्ण केली तर सशक्त मुलं तयार होतात. सशक्त, इंडिपेंडंट, स्वतःची काळजी घेणारी. आणि जर त्यांना कायम त्यांचे चोचले पुरवत राहिलं, त्यांना रोज नवीन नवीन गोष्टी देत राहिलं, तर त्यांना किंमतही राहत नाही आणि ते अशक्त आणि डिपेंडंट मुलं बनतात. तर तुम्हाला कशी मुलं हवी आहेत ते तुम्ही ठरवायचे. तर माझ्याकडे ह्यांचे चोचले काही पुरवले जात नाहीत, यांना बेअर मिनिमम पाणी दिलं जातं. बघा आता याला ड्रिप लाईन्स पण नाही आहेत, आता उन्हाळ्यापर्यंत याला पाणी बिणी पण नाही, लाड काही नाही, नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
उन्हाळ्यापर्यंत ती बेवारस खालून घेतील ते घेतील. आणि इतर वेळी इथे जेवढा कचरा वाढेल तेवढा वाढू द्यायचा. त्या कचऱ्यामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे. यांचं पाणी तोडलं जात नाही, यांचं प्रुनिंग केलं जात नाही, यांना बाहेर बाहेर धरला जात नाही, यांना कुठल्याही प्रकारे स्वच्छता केली जात नाही. याच्यावर एखादा वेल चढला तर चढू दिला जातो. आणि फक्त इथे फळं खायला येतो आम्ही. आणि वर्षातून एक दोनदा गवत कापतो. तर माझी झाडं बघा टुनटुणीत आहेत, मिलीबग नाही, कुठल्याही प्रकारचा कीड नाही, घाण नाही, काही नाही.
फवारणी पण कुठलीच नाही.
फवारणी फवारणी एवढं तर लाड अजिबातच नाहीत.
फवारणी पण कुठली नाही.
म्हणजे हे जे आमचे लाड आहेत हे पाणी देतो एवढं खूप आहे त्यांना. मला तर एक फळबाग आता 1.5 एकराची आम्ही करतोय, जी पूर्ण बिना पाण्याची करणार आहे, 100% बिना पाण्याची फळबाग.